नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण खूप सुंदर अतिशय छोटी रांगोळी काढणार आहोत. चार ते चार ठिपक्यांच्या रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे. चला सुरुवात करूया. आणि आता आपल्याला दोन ठिपक्यांचं क्रॉसमधलं चारी बाजूला रेष ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर मधलं सेंटरमध्ये आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचं आहे. मधलं सेंटरमध्ये एक आणि आजूबाजूचे दोन तीन रेष ओढून घ्यायचं आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला तीन तीन रेष ओढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते तिन्ही रेषला एक फु पा फुलांची पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आता आपला एक फुलं तयार होतोय आणि प्रत्येक चा बाजूला आपल्याला असंच प्रकारे पाकळ्या काढून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि चार फुलं फुलांची पाकळ्या तयार होतोय प्रत्येक एक बाजूला. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा. आता आपलं चारी बाजूचे फुलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्याच्यानंतर मी मधल्या सेंटरमध्ये अर्धा हिरवा रंग भरून घेतलेला आहे. प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये खालच्या बाजूला हिरवा रंग भरून घेत आहे. आणि आता त्याच्यानंतर मी वरच्या बाजूला पांढरा रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांमध्ये पांढरा रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग भरून घेऊ शकता. आता आपलं चारी बाजूचे पांढरा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मधला सेंटरमध्ये मी लाल रंगाचे टिपका ठेवून थोडंसं प्रेस करत आहे. आता चारी बाजूच्या टिपका ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला एक टिपका दिसतोय, तिथं मी तीन पाकळ्यांचं एक फुलं काढून घेतलेलं आहे. गोल आकारने पाकळ्या काढून घेतलेला आहे. प्रत्येक एक एक फुलाला तीन तीन पाकळ्या काढून घेतलेला आहे चारी बाजूला. आणि त्याला आता पिवळा रंग भरून घेत आहे मी.
आता आपला पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी एक क्रॉसमध्ये हाफ सर्कल आकाराने रेष ओढून एक डिझाईन केलेला आहे आणि चारी बाजूला असंच करून घेतलेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला सुद्धा मी एक रेष ओढून गोलाकारने डिझाईन केलेला आहे आणि त्यानंतर त्याला लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येकाला आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवायचे आहे. आणि आता त्यानंतर मी दोन फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवत आहे प्रत्येक चारी बाजूला आणि लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस केलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं त्याच्या आतमध्ये पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यानंतर मी ह्याला वरच्या बाजूला एक फुलांचे आकार, तीन पाकळ्यांचे फुलांचे आकार केलेला आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये तीन पाकळ्या काढून घेतलेला आहे. चारी बाजूला तीन पाकळ्या काढून घेतलेला आहे. खूप सुंदर दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर आतमध्ये मी लाल रंग भरून घेतलेला आहे. चारी बाजूला लाल रंग भरून घेत आहे. आता आपलं चारी बाजूचे लाल रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता त्यानंतर मी एक पिवळा रंगाच्या गोल आकारने हाफ सर्कलने रंग भरलेला आहे. त्याच्या आतमध्ये लाल आणि पांढऱ्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे हाफ सर्कल केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी लाल रंगाचे टिपके ठेवलेलं होतं फुलांच्या वरच्या बाजूला आणि तिथंसुद्धा पिवळा रंगाचे सुद्धा टिपके ठेवत आहे त्याच्यावरती. आता ही आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले तर सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.